सर्वांना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
चला, आता आम्ही पूजा करतो आणि आरती करतो गणपती बाप्पाची आणि अंबे मातेची. चला.
मम्मी, असेच फोटो घे ना, छान फोटो घे. बंद कर, बंद कर, बंद कर ना.
सर्व तयारी झालेली आहे आणि रोहिणीने मस्त दिवे लावलेले, भरपूर दिवे ती ठेवून आली, दिवे लावतीये. हॅपी दिवाळी. नमस्कार आणि मी शुभांगी, खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. आज संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली, कारण दिवसभर खूप खूप काम पुरवलं आणि सर्व आवरल्यावर दुपारी 4 वाजता आईच्या घरी गेलो. तिथे थोडी मिठाई घेऊन गेली, कारण आईने त्यांनी सण काही केला नाही, मग त्यांना पूजेसाठी थोडी मिठाई घेऊन गेली. आणि त्यांच्या घरून येतानाच खूप पाऊस लागला रस्त्यामध्येच आम्हाला. मग आम्ही तेजसच्या दुकानवर थांबलो, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे. तोपर्यंत रोहिणीने घरी स्वयंपाक करून ठेवलो, आता फक्त पोळ्या बाकी होत्या, मग मी पोळ्या केल्या. आता पूजेची सर्व तयारी झाली, श्रुतीने पूजा वगैरे मांडली, रोहिणीने स्वयंपाक केला आणि आता सर्व तयारी झाल्यावर व्हिडिओला सुरुवात केली आहे. ते बघा आली श्रुती, हे बघा श्रुती कशी दिसते बघा.
हॅपी दिवाळी सर्वांना.
श्रुतीकडून पण सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वजण आमच्याकडे फराळाला या.
बघा श्रुतीने कसा मेकअप केला. आणि ही बघा
हॅपी दिवाळी.
सगळे पण पिंक पिंक झालेलो आहोत.
हे बघा, मी पण पिंक कलरची साडी घातली. हिची पण फेंट पिंक आहे आणि बेबी पिंक म्हणतात का?
बेबी पिंक आहे, बेबी पिंक.
ओके. हिची बेबी पिंक आणि रोहिणीची पिंक कलरची साडी आहे. तर चला, आम्ही काय काय केलं आज तुम्हाला दाखवतो. खूप काम होतं त्याच्यामुळे व्हिडिओ नाही करता आला, पण जेवढं शूट होईल, जेवढं शक्य होईल तेवढं शूट मी तुम्हाला दाखवते. आणि हो, रोहिणीने आणि श्रुतीने खूप सुंदर रांगोळी काढली होती, तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवते. पण पाऊस आला आणि बिचाऱ्यांच्या आनंदावर विरजण पडलं, कारण रांगोळी सगळी पावसाने धुवून गेली. तर त्यांनी नंतर एकदम छोटीशी रांगोळी काढलेली आहे, कारण वेळच नव्हता मोठी रांगोळी काढायला. तर तुम्हाला दाखवते मी. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी तुम्हाला आमची प्रथम पूजा दाखवते, चला.
ते कुठे आहे?
हळदी कुंकू हे बघ इथून बा. हे फक्त देवात ठेवतो.
तर इथे आमची पूजा मांडलेली आहे, लक्ष्मी पूजा. आणि सर्वप्रथम आता आम्ही देवीची पूजा करून आरती करतोय.
गिरू दाखव मी.
आणि फटाक्यांचा आवाज तुम्हाला येत असेल, ते बघा. इथे मी केलेलं सर्व फराळ आहे.
वहिनी, तुम्ही फोडलं ना?
इथे पूजा मांडलेली आहे. यावर्षी आमच्या पिल्लूने म्हणजे आमच्या श्रुतीने पूजा मांडलेली आहे. तर चला, सर्वप्रथम आता आम्ही पूजा करून आरती करून घेतोय. आणि गिरू राहिली, गिरू चल गिरू. आणि हे बघा आता आमची गिरू आली.
बाबा पण राहिले.
अगं बाई, हे बघ गिरू, गिरू हॅपी दिवाळी कर बेटा. गिरू आलाय बा. गिरू सगळ्यांना सोडून गिरू कुणाकडे गेली? बाबांकडे. गिरूला बाबा असेल ना तर गिरूला कोणीच लागत नाही. गिरू हॅपी दिवाळी गिरू.
तेजू पण राहिलाय.
आणि हे बघा, हा आमचा हिरो, आमचे hero heroine.
Happy Diwali.
Happy Diwali.
Thank you. तर रोहिणीकडून आणि तेजसकडून सर्वांना हॅपी दिवाळी.
आणि इथे आहे आमचा संपूर्ण परिवार. ही बघा, ही आमच्या घरची लक्ष्मी, आमची रोहिणी. आणि हे बघा, हा आमचा हिरो, आमचा तेरस खूप क्यूट आहे.
मी ही लक्ष्मी, मी कोण?
नारायण. हे आमच्या घरचे नारायण. आणि हे बघा, हे आमचं अर्धशक्ती.
अर्धशक्ती.
कारण मुलगी ही प्रत्येक घरची अर्धशक्तीपीठ असते. म्हणजे मुलगी ही देवी स्वरूप असते. तर ही आमची देवी माता महालक्ष्मी ही आमची. आणि इकडे आमचे
विष्णू.
<laughs> आमचे पतिदेव, माझे मिस्टर. आणि इकडे आमची गिरो, क्यूट क्यूट. तर आम्ही सगळे बघा कसे दिसतोय सगळे. सर्वांना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
चला, आता आम्ही पूजा करतो आणि आरती करतो गणपती बाप्पाची आणि अंबे मातेची. चला.
तुला घेऊ.
तर रोहिणी आणि तेजस पूजा करताय पहिल्यांदी.
सुंदर आला आहे बघा.
आशीर्वाद द्या.
गिरू मला पण.
तिकडे आशीर्वाद.
आम्ही पाय पडू ना. छोटी मुलगी म्हणजे घरची लक्ष्मी असते, म्हणूनच सगळेजण आमच्या लक्ष्मीचे पाय पडताय.
गेलो गेलो माझ्या, गेलो माझ्या.
आणि मग आपली आणि गिरू पण सगळ्यांना छान आशीर्वाद देते. दिला का? दिला ना?
नंतर मी आणि माझ्या मिस्टरांनी पण लक्ष्मी मातेची पूजा वगैरे केली आणि नंतर आम्ही आरतीला सुरुवात केली. आम्ही लोंढे गल्लीत केलेले असल्यामुळं श्रुतीनेच पूजा मांडलेली ह्यावेळेस, पण छान मांडली होती तिने पण पूजा. तर आता मिस्टर पूजा करताय देवीची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मानव सर्वी.
बोलवे का नाही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवला. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी.
तू घाबरत नाही का?
कुठं? आणि आमची घरातील पूजा वगैरे झाल्यानंतर आता बाहेर आम्ही गाड्या ओळायला आलेलो आहे. तर रोहिणी गाड्या ओळते आणि रोहिणी बघा किती छान दिसते. बाहेर अंधार आहे जरा, म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली, संध्याकाळचे जवळजवळ 8 वाजलेले, त्याच्यामुळे भरपूर अंधार आहे आणि खूप सारा फटाक्यांचा आवाज सगळीकडे तुम्हाला येत असेल ऐकायला. तर मिस्टरांनी सकाळीच फुलं आणले होते आणि हार केले होते आणि हार करून झाल्यावर त्यांनी गाड्यांना हार घालून दिले होते लगेचच. तेरस दुकानावर जायच्या आधीच गाडीला हार घालून दिलं होतं त्यांनी, कारण कसं दिवसभर गाडीला हार असला का चांगला वाटतो.
काय चटका बसली रोहिणी? झालं झालं.
तर इथे रोहिणीने दोन्ही गाड्या ओवाळल्या, तेरसला ओवाळलं, गिरिजाने पण तिच्याप्रमाणे गाडी ओवाळली. नंतर आता तुळशीची पण रोहिणीने पूजा वगैरे केली आहे. आणि नंतर इथे श्रुतीने पण तुळशीची पूजा वगैरे केली आहे. आणि दिवे लावून ठेवले होते, पण सर्व दिवे विझून गेले वाऱ्याने. आता रोहिणी परत सर्व दिवे लावतीये. हॅलो रोहिणी.
हॅलो.
पिल्लू, तू पण राहिला, दिवे लावून दे, दिवे विजले बघ.
अरे दिन दिन दिवाळी.
दे गिरू, गिरू कर, दे गिरू. धर, धर, धर.
धर धर धर, हात धर. धर ना पिल्लू, आगा हात धर.
दिवाळी कर.
हात लावून धर, धर.
घे ना गिरू.
धर हात लाव असा. अगं चंपला गेलो.
घे ना गिरू.
दिवाळी कर.
गिरू धर. धर ना गिरू.
ए, नको रे, एवढं तोंडा पैसे नको ना. गिरू आता बाई.
जाय जाय पटकन साडीला झोप.
फोटो फोटो फोटो.
आणि नंतर आता तेजस, रोहिणी, श्रुती आणि गिरिजा मस्त फटाके वाजवत आहे.
आजच करून टाकू.
इथे तेरस, रोहिणी आणि श्रुती मस्तपैकी फटाक्यांचा आनंद घेत आहे. मिस्टरमध्ये बसलेले ते TV match बघताय आणि मी यांचं शूट करते. हे बघा, गिरिजा आली मस्तपैकी फटाके घेऊन. गिरू, फटाके वाजवायचे तुला? गिरू, तुला फटाके वाजवायचे का? नाही वाजवायची, मग कोणाला देते? दे.
ते अजून एक सेवन अप म्हणून तेवढं दे ना. सेवन अप म्हणून सगळं.
नाही तर करा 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 करा. नाही इकडे, नाही इकडे. हा.
ते काय?
काय होतं? Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
आणि सगळीकडे दिवाळीची आतषबाजी चालू होती. सगळेजण दिवाळीचा आनंद घेत होते. पण माझ्या मनात मात्र विचार चाललेले होते की आता ह्या झगमगत्या जगामध्ये माझा भाऊ मिलिंद मला परत कधीच दिसणार नाही. त्याचं दुःख माझ्या मनात होतं, पण मी कुणाला दाखवलं नाही.
तर इथे मस्त पुरणपोळी, दूध, जे सार, भात, रशी रशी भात, कुरडई, पापड्या, छान जेवण तयार झालेले आहे. तर मुलं बाहेर मस्त फटाके वाजत होते, पण मिस्टरांना भूक लागली होती, त्यांना जेवायला वाढून दिलं आणि नंतर आम्ही पण जेवणं केली छान. आणि ही माझी लक्ष्मी मातेची पूजा आहे. तर रात्री 12 वाजता मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलेले आहे, 12 वाजता झाडून लक्ष्मी मातेला आपल्या घरात न्यायचं असतं. तर उंबऱ्याजवळ लक्ष्मी माता बसलेली असते, आपल्या घरातलं सर्व काही बघत असते. तर ह्या शिराईने म्हणजे झाडूने पूजा करून परत एकदा रात्री 12 वाजता पूजा करायची आणि उंबऱ्यामध्ये जी लक्ष्मी माता बसलेली असते तिला आपल्या घरात घेऊन जायचं असतं. त्या पद्धतीने मी केलं, तसं माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं पण आहे. तर ही बघा, ही शिराई इथे उंबऱ्यामध्ये बसलेली असते, लक्ष्मी माता बसलेली असते. ह्या शिराईने झाडून तिला घरात न्यावायचं असतं. त्या पद्धतीने मी केलं आणि नंतर मी झोपली. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. चला तर मग, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.